नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळा असे घडते की काही घरांमध्ये पैशाची सतत कमतरता असते. पती पत्नी दोघांनी मिळून कमवल्यानंतरही घरातील आर्थिक संकट संपत नसतात. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च होतात. तुम्हाला हवं असलं तरी थोडेही पैसे वाचवता येत नाहीत. या ना त्या कारणाने पैसा हा वाया जात असतो. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घरातील काही वस्तू अशा असल्यामुळे, काही कारणांमुळे त्या घरामध्ये वास्तुदोष आर्थिक संकटाचे कारण असू शकतो. वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय आपण जाणून घेऊया, जेणेकरून तुम्ही अशा प्रकारच्या चुकांपासून दूर राहू शकता. नंबर 1, लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांना प्रसन्न करायचे असेल तर नेहमी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा आणि रात्री भांडी धुवून झोपा. नंबर 2, स्वयंपाकघरात जेथे पाणी ठेवण्याची जागा असेल तेथे दिवा लावा, त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. नंबर 3, अन्न शिजवताना स्वच्छतेची काळजी घ्या. त्यामुळे नेहमी आंघोळ केल्यावरच कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न शिजवावे. नंबर 4, वास्तुशास्त्रानुसार अन्न कधीही दक्षिणेकडे तोंड करून शिजवू नये. अन्न शिजवण्यासाठी उत्तर दिशा किंवा पूर्व दिशा शुभ मानली जाते. नंबर 5, अन्नाची नासाडी टाळा. अन्न वाया गेल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते, त्यामुळे भूक लागेल तेवढेच जेवण ताटात वाढावे. नंबर 6, जर तुम्ही सक्षम असाल तर भुकेल्या आणि गरीब लोकांनाही अन्नदान द्या. नंबर 7, हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की अन्न खाल्ल्यानंतर कधीही ताटात हात धुवू नयेत. ज्या ताटात ते जेवतात त्या ताटात हात धुण्याचे अनेकांना सवय असते, पण अशी सवय तुमच्याकडे गरीब आणि दारिद्र्यता आणू शकते, कारण जेवणाच्या ताटात हात धुतल्याने देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि अशा व्यक्तीला गरीब व्हायला वेळ लागत नाही. शिवाय अशी सवय गरीबालाही आमंत्रण देते, त्यामुळे ही सवय असेल तर आजच सोडून द्या. नंबर 8, पूजेच्या संबंधित अनेक साहित्य आपण पूजा कक्षात ठेवतो. यापैकी एक म्हणजे माचीसची पेटी, ज्याचा उपयोग दिवे किंवा अगरबत्ती पेटवण्यासाठी केला जातो. पण वास्तुशास्त्रानुसार पूजेच्या खोलीत माचीसची पेटी ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. पूजेच्या खोलीत माचीसची पेटी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. पूजा कक्ष हे पवित्र स्थान आहे, त्यामुळे त्या पवित्र ठिकाणी ज्वलनशील पदार्थ ठेवणे अशुभ मानले जाते. नंबर 9, वास्तुशास्त्रानुसार माचीसच्या काड्या मंदिरात किंवा देवाच्या मूर्तीजवळ ठेवू नयेत. माचीसची काडी पेटवल्यानंतर तिथे टोक मंदिरात टाकू नये, कारण जळलेल्या माचीसच्या काड्या नकारात्मकता वाढवतात, त्यामुळे घरामध्ये अशोक देखील होतो.
नंबर 10, माचीसच्या काड्यांबरोबरच लायटर इत्यादी ज्वलनशील पदार्थही पूजा कक्षात ठेवू नयेत. जर तुम्हाला पूजेचे शुभ परिणाम मिळवायचे असतील तर मंदिरात या वस्तू ठेवू नका. धूप दिवा लागल्यानंतर तुम्ही तो इतर ठिकाणी ठेवू शकता. नंबर 11, वास्तुशास्त्रानुसार माचीस किंवा लायटर सारख्या ज्वलनशील वस्तू मंदिरात किंवा पूजा कक्षात तसेच बेडरूममध्ये ठेवू नयेत. असे केल्याने वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. नंबर 12, वास्तुशास्त्रानुसार आपल्या बाथरूममध्ये चुकूनही तुटलेला आरसा लावू नये. घरामध्ये तुटलेला आरसा ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतात. त्यामुळे घरात गरिबी येते आणि आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते. नंबर 13, घरामध्ये तुटलेली चप्पल अजिबात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुटलेली चप्पल घरात नकारात्मक ऊर्जा आणते. तुमची चप्पल तुटलेली असेल तर ती घराबाहेरच फेकून द्यावी. नंबर 14, ओले कपडे बाथरूममध्येच ठेवू नयेत. वास्तूनुसार ओले कपडे असल्यास ते धुवून आणि लगेच घराबाहेर सुकवण्यासाठी ठेवा. स्नानगृहात ओले कपडे सोडल्याने सूर्यदोष तयार होतो. नंबर 15, तुमचा बाथरूमचा नळ खराब असेल तर तो लवकरात लवकर दुरुस्त करून वास्तूनुसार नळातून टपकणारे पाणी घरात नकारात्मक ऊर्जा आणते, त्यामुळे घर खर्चही वाढू शकतो. नंबर 17, वास्तूनुसार बाथरूममध्ये झाडे कधीही ठेवू नयेत. असे मानले जाते की बाथरूममध्ये ठेवलेली झाडे लवकर खराब होतात आणि घरातील वास्तुदोष वाढवतात. नंबर 18, वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवावा. हा उपाय केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढू लागतो. यासोबतच कौटुंबिक मतभेदही संपतात. बेडरूममध्ये कापूर जाळल्याने पती पत्नीच्या वैवाहिक नात्यात गोडवा येतो. नंबर 18, रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने घराच्या प्रवेशद्वारावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि देवी लक्ष्मीही प्रसन्न राहते. नंबर 19, घरातील स्त्रीने झोपण्यापूर्वी देवघरात अगरबत्ती लावावी. यानंतर देवघरात पडदा लावून झोपावे. नंबर 20, काही लोक झोपण्यापूर्वी घरातील सर्व दिवे बंद करतात, पण लक्षात ठेवा की घराचा नैऋत्य कोपरा अंधार नसावा, त्यामुळे झोपण्यापूर्वी तेथे दिवा लावावा. दिवा लावणे शक्य नसेल तर या दिशेला छोटा बल्ब लावा. या दिशेला प्रकाश असल्यास पूर्वज प्रसन्न होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. नंबर 21, झोपण्यापूर्वी आपले हातपाय चांगले धुवा आणि कमीत कमी 5 मिनिटे आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करा आणि नंतर झोपा. नंबर 22, बांबूचं झाड घरासाठी शुभ मानलं जातं. काचेच्या ग्लासातील छोटे लकी बांबू हे नशिबासाठी चांगले मानले जाते. घराच्या पूर्व कोपऱ्यात बांबूचे झाड ठेवल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि घरात नकारात्मक ऊर्जा निघून तर जातेच आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. जर तुम्हाला कुटुंबात सुख समृद्धी नांदावी असं वाटत असेल तर हे लकी बांबू पूर्वेकडे ठेवा. नंबर 23, चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी लाफिंग बुद्धाकडे एक नजर पुरेशी आहे. आनंदी दिसणारा हा फेंगशुई आयटम जीवनात सकारात्मकता वाढवतो. तसेच तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी तुम्ही लाफिंग बुद्धा घरी आणला पाहिजे. कार्यालयात किंवा घरात दोन्ही हात वर करून असलेली लाफिंग बुद्धाची मूर्ती स्थापण्याने घरात सुख समृद्धी कायम राहते आणि प्रगतीचा मार्ग खुला होतो. हे लाफिंग बुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईनसुद्धा मिळू शकतात. नंबर 24, घरातील स्वयंपाकघर ही जागा अतिशय महत्त्वाची असते, जिथे देवी अन्नपूर्णाचा वास असतो. या देवीमुळे परिवार सुख समाधानात राहतो. परिवारातील प्रत्येक सदस्य खुशाल राहतो. तुम्ही जर स्वयंपाकघरात औषधे ठेवत असाल तर ते ठेवणे पूर्णपणे बंद करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकते. नंबर 25, स्वयंपाकघरात कोणतीही गोष्ट ठेवण्याकरिता प्लास्टिकचे डबे किंवा भांडे यांचा वापर करू नये, जे आरोग्यावर परिणाम करू शकतात. प्लास्टिकमुळे राहू दोष होऊ शकतो. नंबर 26, जर तुम्ही स्वयंपाकघरात आरसा लावला असेल तर आणि त्यात गॅसची आग दिसत असेल तर तो आरसा लगेच घरातून काढून टाका. यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. नंबर 27, बहुतेक घरांमध्ये लोक त्यांच्या स्वयंपाकघरात डस्टबिन ठेवतात, जेणेकरून स्वयंपाक करताना होणारा कचरा त्यात टाकता येईल. आपण हे आपल्या सोयीसाठी करतो, पण वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे. कचरा हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि ते तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक प्रगतीवर परिणाम करू शकते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला जर खरंच हा व्हिडिओचा यूज होत असेल तर तुम्ही तो नक्की करून बघा. आणि हो, आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी माया, पुन्हा भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.